घ्या बरं जे बी जरा शिक माईक तुम्ही आता.
हॅलो हॅलो, कृष्णादादा फोटो काढायला इकडे या.
कृष्ण दादा कुठे त्यांना बोला ना.
कृष्णादादा राजळे इकडे या, इकडे फोटोकडे या इकडं. दादा पुढे या.
अहो, तुम्ही इकडं म्हणले, इकडं कुठं आता?
हे हे फोटो काढलेला आहे मुलींनी.
समोर या ना.
चला वाढणारे, चला पटापटा लवकर. असं का थोडं इकडे घ्या, ढिल्लं करा ना.
इकडे घ्या ना ते ते थोडं दिलं करा ना, दिलं करा,
हम्म.
दिलं.
चला पत्रावळीवाले चला बरं, पत्रवाळ्या वाढणाऱ्यांनी पटकन इकडे या स्टेजच्या बाजूला. कर नारायण, कर सुरू.
ए महिला संपल्या इकडे येणार या.
नाही, ज्या महिलांना जागा नसेल तिकडच्या पलीकडच्या पटामध्ये त्यांनी ताबडतोब इकडे या. स्टेजच्या डाव्या बाजूला भरपूर जागा आहे, चला लवकर.
नगरचे कार्यकर्ते बसल्या.
आपल्या या रामकथेच्या महोत्सवासाठी माजी आमदार शिवाजीराव कर्डिले यांचे चिरंजीव अक्षय कर्डिले यांनी या ठिकाणी भेट दिलेली आहे.
बस बस.
त्याचप्रमाणे आपल्या लोकनेत्या शेवगाव पाथर्डीच्या आमदार मोनिकाताई राजळे यांचे चिरंजीव कृष्णा भाऊ यांनी या ठिकाणी त्यांच्या वतीने आपल्या या कार्यक्रमासाठी भेट दिली. ग्रामस्थांच्या वतीने दोघांचा या ठिकाणी आम्ही या ठिकाणी स्वागत करतो. आणि महत्त्वाचा विषय राहिला आहे बरं का, की वर्गणी जमा झालेली नाही आहे. ग्रामस्थांची सूचना आलेली आहे, ज्यांना द्यायची इच्छा असेल त्यांनी ताबडतोब या ठिकाणी वर्गणी सुधा काका आणि श्रीकृष्ण वांडेकर इथं बसलेले आहेत माझ्या पाठीमागं, ज्यांना वर्गणी द्यायची असेल त्यांनी ताबडतोब या ठिकाणी वर्गणी जमा करा. ज्यांनी दिली नसेल त्यांनी जेवल्यानंतर का व्हायना वर्गणी पंधराशे रुपये आपल्या गावातल्या नागरिकांसाठी ठेवलेली आहे. ते पंधराशे रुपये वर्गणी प्रत्येकाने ज्यांनी नारळ घेतलेला नाही पंधरा या ठिकाणी एक चावी सापडलेली आहे मोटरसायकलची. जर कोणाची चावी असेल तर माझ्याकडून त्यांनी बिगर पैशाची घेऊन जा. कोणी कोणी काम
हा पंधराशे पेक्षा जास्त. हा
पंधराशेपेक्षा ज्याला जास्त जे देणगी द्यायची जर इच्छा असेल तर ती सुद्धा द्या. बऱ्याच लोकांनी देणगी दिलेली आहे, त्यांचं ग्रामस्थांच्या वतीने शुभेच्छा त्यांना. या मोठ्या महायज्ञामध्ये आपलं फार मोठं योगदान झालं. ज्यांनी पैसे दिले त्यांचं पूर्ण कल्याण हो असं ग्रामस्थांच्या वतीने मी आपल्याला या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. रमेश भाऊ जेवण जाणारच का नाही? चला शिऱ्यावाले इकडे या जरा. मंडपाच्या डाव्या बाजूला महिला बसलेल्या आहेत, त्या ठिकाणी अजून शिरा पोहोचलेला नाही. वाढणाऱ्यांना विनंती आहे. मचे सर आपण नंतर बसू ना.
श्लोकासाठी आमचे कोणतरी आले म्हणलं आमचे विद्यार्थी.
हा हा चला, कुठं काय काय राहिलंय? चला डाळीवाले,
कडी कडी
कडी आहे का? चला कडीवाले चला पटापटा.
कडी लापशी आणि भात.
लापशीवाले हात उचला जरा जरा. चला शंकरराव चला पुढं. हां तिथं तिथं तिथून सुरू करा. चावी तुमची आहे का? हे बघा तुमच्या समोर पैसे न घेता यांना चावी देऊ राहिलोय. धरा. नाही कोणाची चावी जर हरवली असेल तर त्यांनी मला भेटा.
आहे ना
या ठिकाणी गायकवाड सरांकडे मी आता माईक सुपूर्द करतो. त्यांनी आणि त्यांचे वाढ झालं का तिकडं पलीकडच्या बाजूला आलं का? तिकडं हातवर करा कोणतरी. सगळं आलं का तिकडं? थांबा, नाही राहिलं असेल तर मग हे करा. दादा तिकडं आम्हाला सांगा झालं तर.
बरं, श्लोक सुरू करा म्हणजे.
हां आता इथं गायकवाड सर आणि त्यांचे दोन विद्यार्थी आहेत, इथं आता श्लोक म्हणतील आणि मग जेवणाला प्रारंभ होईल.
वाढ पोहोचली सर्वांना. ठीक. यज्ञशिष्टा
ताशिना सन्तो मुच्यन्ते सर्वविंशेष भुञ्जते ते त्वगं पापा ते पचन्त्यात्मकर्म. यत् करोषि यज्ञासि यज्जोषि ददासि यत् यत् तपस्यासि कौन्तेय तत्पुरुषमदर्पणम्. अहं विश्वानरो भूत्वा प्राणिनां देवासुता पानापान समायुक्त पचम वीर्यं चतुर्धम. ॐ सनावतु सोनो भुनक्तु सवीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ॐ शांती शांती शांती. वदनी कवळ घेता न्यामया श्री हरीचे सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म उदर भरवनो हे जाणीचे यज्ञ कर्म. बोला.
पुंडलिकावर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. बसा सर्वजण बसा आता. चला भाताच्या पाठीमागं कडी, चला कडीवाले पटपट. आणि प्रत्येक जण एका एका अशा रांगेमध्ये थांबा, म्हणजे रांगेमध्ये फिरता राहायचं आपल्याला. अं, लापशीवाले हे- ह्या बाजूला जा इकडे, कारण इकडे लापशी नाही. हो, नमस्कार. हे पहा, सुनील शंकर सावंत यांनी आपल्या यासाठी अं, पाचशे रुपयाची देणगी दिली. सुनील शंकर सावंत, जोरळी सावंत, पाचशे रुपयाची देणगी दिली त्यांच्या या मंडळाच्या वतीने. खूप खूप धन्यवाद. चला वाडेकरी पटपट चला जा आणि एका एका रांगेमध्ये थांबा जा असं. चला या बाजूला भाताची एक जाऊ दे इकडं आणि एक भात या बाजूला थांबा इकडं. एका मागे एक थांबण्यापेक्षा एक एका रांग धरायची एक.